यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस होणार असा अंदाज स्कायमेट या खासगी संस्थेने वर्तवलाय. यंदा सरासरीच्या केवळ 93% पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ऑगस्टमध्ये सरासरीच्या केवळ 55% पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाही बळीराजापुढे मोठं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. खासगी हवामान संस्था ही स्कायमेट, तिचा अंदाज असतो. दरवर्षी या संस्थेच्या अंदाजाकडे सगळ्यांचं लक्ष असतं. यंदा मान्सून सामान्य असणार नाही असा अंदाज आहे. यंदाही मान्सूनची स्थिती चिंताजनक राहणार असा अंदाज वर्तवण्यात आलाय. स्कायमेट या खासगी संस्थेनं हा अंदाज वर्तवलाय. यंदाच्या मान्सूनवर अल निनोचा प्रभाव राहील, त्यामुळे यंदाही बळीराजापुढे मोठं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याचा अंदाज आहे. यंदा सरासरीच्या केवळ 93% पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला. ऑगस्टमध्ये सरासरीच्या केवळ 55% पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाही शेतकऱ्यांपुढे मोठं संकट उभं राहण्याची शक्यता आहे. खासगी हवामान संस्था स्कायमेटचा हा अंदाज आहे. दरवर्षी मान्सून संदर्भात स्कायमेट ही संस्था अंदाज जाहीर करते. आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी विनोद पाटील आपल्यासोबत आहेत. विनोद, या अंदाजाकडे सर्वांचं लक्ष असतं. बळीराजा चिंतेत सापडू शकतो का? कारण जो अंदाज वर्तवला त्यावरून सरासरीपेक्षा कमी पाऊस होण्याचा अंदाज आहे.
हा गिरीश, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं लक्ष असतं ते हवामान खात्याच्या अंदाजाकडे, परंतु ही स्कायमेट एक संस्था आहे, प्रतिष्ठित संस्था आहे, खाजगी संस्था आहे. हिने देखील अंदाज ही देखील दरवर्षी अंदाज वर्तवत असते आणि यांच्या अंदाजाकडेही शेतकऱ्यांचं लक्ष असतं. तर पहिले अंदाज यांचा येतो हवामान खात्याच्या आधी, त्याच्यामुळे या अंदाजानुसार तरी यंदा सरासरीपेक्षा कमी म्हणजे सामान्य राहणार नाही. मान्सूनची परिस्थिती जी असणार आहे ती सरासरीपेक्षा कमी पाऊस असा अंदाज यांनी वर्तवलेला आहे. सरासरीपेक्षा 93% पाऊस होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑगस्ट महिना हा फार पिकांसाठी महत्त्वाचा असतो आणि याच महिन्यात मात्र सरासरीपेक्षा 55% असा अंदाज वर्तवला आहे की जो सरासरीपेक्षा कमी पाऊस राहणार आहे. आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये 30% ही शक्यता वर्तवली आहे की सरासरीपेक्षा कमी पाऊस राहील. गेल्या वर्षी सरासरीपेक्षा कमी मान्सून बरसलेला होता, एकाच महिन्यात भरपूर पाऊस पडला, त्याच्यानंतर मात्र त्याने पाठ दाखवली आणि शेतकऱ्यांच्या फार मोठं नुकसान सहन करावं लागलं. तर तशीच परिस्थिती यावर्षी राहील असा अंदाज वर्तवला आहे. परंतु हवामान खात्याच्या अंदाजाकडेही आपल्याला लक्ष ठेवावं लागेल आणि हवामान खातं काय, भारतीय हवामान खातं काय अंदाज वर्तवतं त्याच्यावरही बाकीचे सगळे पुढचे गणित अवलंबून असणार आहेत. परंतु आता तरी स्कायमेटने अल निनोचा परिणाम होईल आणि त्याचा मान्सूनवरती प्रभाव जाणवणार आणि त्याचा सरासरी पावसावरती परिणाम होणार आहे अशी शक्यता
अगदी बरोबर विनोद, कारण राज्याच्या अर्ध्या भागात दुष्काळाची स्थिती आहे, त्यामुळे स्कायमेटचा हा अंदाज शेतकऱ्यांची चिंता वाढवणार आहे. तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
वाढवणार आहे.